इच्छाधारी नागिणीची कहाणी. एकेकाळी एका गावात नाग आणि नागिणीची जोडी राहायची. त्यांचे एकमेकांवर खूप प्रेम होते. एकदा राम आणि श्याम हे दोन मित्र शहरातून गावी आले. गावातील निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेत ते दोघे गावात हिंडत होते. तेव्हा त्यांना त्या नागाच्या जोडीमधला एक नाग दिसला. त्या दोघांनी तो नाग पाहिल्यावर तो कोब्रा प्रजातीचा नाग असल्याचे समजले. कोब्रा जातीचे नाग फार धोकादायक असतात असे त्यांनी ऐकले होते. नाग शांत असूनही त्यांनी त्यांची छेड काढण्यास सुरुवात केली. त्यावेळी नागिन तिथे उपस्थित नव्हती. त्या दोघा मित्रांनी नागाला काही काळ काठीने चिडवल्यानंतर नागाला दगडाने ठेचून ठार मारले. काही वेळाने नागिन तेथे पोहोचली. तिने नाग मेलेला पाहिला, त्यामुळे तिला खूप वाईट वाटले. या दुःखामुळे नागिन इकडे तिकडे सैरभैर भटकू लागली. ती भटकत एकदा जंगलात पोहोचली. तिथे खूप जुने नाग आणि साप राहत होते. तिथे तिला एक खूप जुना नाग भेटला. नागिणीने तिच्या सर्व समस्या वृद्ध नागाला सांगितल्या. म्हाताऱ्या नागाने त्याच्याकडे असलेले सर्परत्न तिला दिले. या नागमणीच्या मदतीने ती नागिन इच्छाधारी नागिन झाली. त्यामुळे ती हवी तेव्हा कोणाचेही रूप धारण करू शकत होती. तिने नागमणी डोकावून तिच्या नागाचा मारेकरी शोधून काढला. त्या दोन मित्रांनी नागाचा कसा छळ करून त्याला ठार मारले होते ते तिला कळले होते. तिला त्या दोघांकडून नागाच्या मृत्यूचा बदला घ्यायचा होता. नागाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी ती शहरात गेली. इच्छा पूर्ण करणाऱ्या नागाने माया नावाच्या सुंदर मुलीचे रूप धारण केले. त्यानंतर ती त्या शहरात राहू लागली जिथे ते दोन्ही मित्र राहत होते. मायाच्या रूपात इच्छाधारी नागिणीने राम आणि श्यामसोबत मैत्री केली. तिला एकांतात त्या दोघांचा बदला घ्यायचा होता. इच्छाधारी नागिणीने सर्वप्रथम रामला लग्नासाठी प्रपोज केले. राम ही सुंदर मायावर प्रेम करू लागला होता. त्यानंतर मायाने रामला तलावाजवळ एकट्याला भेटण्यासाठी बोलावले. मायाला भेटण्यासाठी राम एकटाच तलावापाशी पोहोचला. त्यानंतर माया तिच्या खऱ्या इच्छाधारी नागिणीच्या स्वरूपात तलावावर आली. त्यानंतर राम घाबरला. ती रामला नागाच्या मृत्यूबद्दल आणि बदलाविषयी सांगते. त्यानंतर इच्छुक नागिणीने रामला चावा घेतल्याने त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर श्यामने त्याच्या मित्राचा शोध सुरू केला. मायाने श्यामला सांगितले की तिने रामला तलावाकडे जाताना पाहिले आहे. आपण दोघे रामला तलावावर शोधूया. त्यानंतर माया आणि श्याम रामचा शोध घेण्यासाठी तलावाकडे निघाले. तलावाजवळ पोहोचल्यावर माया इच्छाधारी नागिणीच्या स्वरूपात आली. तिने श्यामला नागाच्या मृत्यूबद्दल सर्व काही सांगितले. तसेच त्याला रामच्या मृत्यूबद्दलही सांगितले. श्यामने इच्छाधारी नागिणीकडे जीवाची भीक मागितली, पण इच्छाधारी नागिणीने त्याला आठवण करून दिली की त्याने नागाला कसे निर्दयीपणे मारले होते. त्यानंतर इच्छाधारी नागिणीने श्यामलाही चावा घेतला, त्यामुळे त्याचाही मृत्यू झाला. अशा प्रकारे इच्छाधारी नागिणीचा बदला पूर्ण झाला होता. धन्यवाद.